ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग, आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य अंतर्गत मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या मागास मुलींचे शासकीय वसतिगृह इथे पारनेर शहरामधील उद्योजक रमीज राजे यांच्या सामाजिक प्रतिष्ठानतर्फे वसतिगृहामधील गोरगरीब 30 विद्यार्थिनींना शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला वसतिगृहामधील मुलींना आवश्यक असलेल्या प्रत्येकी एक डझन याप्रमाणे 30 डझन वह्यांचं वाटप करण्यात आलं, ज्यामुळे त्यांना अभ्यासामध्ये मदत होणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य डिजिटल मीडियाचे जिल्हा अध्यक्ष पत्रकार विनोद गायकवाड तसेच महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे शहराध्यक्ष पत्रकार भगवानराव गायकवाड, दैनिक आधुनिक केसरीचे पत्रकार श्रीनिवास शिंदे तसेच योग शिक्षिका मीरा पुजारी, वसतिगृहाचे अधीक्षक करुणा ढवणे तसेच अमीन सय्यद, आशा उदावंत, छाया सोनुळे, कोमल औटी, दीपाली घांगुर्डे, जनाबाई भिटे आणि वसतिगृहामधील विद्यार्थिनी आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी योग शिक्षिका मीरा पुजारी यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की समाजामधील गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणं हा राजे सामाजिक प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम आहे. समाजामधील गोरगरीब विद्यार्थ्यांप्रती आर्थिक मदत करण्याची मनाची भावना असायला हवी आणि ही भावना राजे सामाजिक प्रतिष्ठान सातत्यानं राबवत असते. राजे प्रतिष्ठाननं केलेल्या मदतीचे शैक्षणिक साहित्य मुलींच्या हातामध्ये दिल्यानं त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसत होता, अशा प्रतिक्रिया योग शिक्षिका पुजारी यांनी व्यक्त केल्यात. तर वसतिगृह अधीक्षक ढवणे यांनी म्हटलंय की शासकीय मुलींचे वसतिगृहामध्ये शैक्षणिक साहित्य वाटप करणं हे एक महत्त्वाचं कार्य आहे. त्यामुळे मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळतं आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीस मदत होते. तसेच राजे प्रतिष्ठाननं केलेल्या शैक्षणिक साहित्य मदतीबद्दल त्यांनी अभिनंदन केलं आहे. याप्रसंगी सूत्रसंचालन पत्रकार भगवान गायकवाड यांनी केले, तर आभार श्रीनिवास शिंदे यांनी मानले आहेत. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.